आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील सोन्याळ येथील श्री विजय विठ्ठल मंदिर देवस्थान यात्रा सोन्याळ येथे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथपारायण सोहळा चालू आहे. काल तुकाराम बाबा महाराज यांचे कीर्तन झाले व आज दिनांक एक एप्रिल वार मंगळवार रोजी दहीहंडी कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी गावातील व इतर गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्वांनी इथं विठुरायाच्या नगरीमध्ये आलोय. कुठं आलोय आपण? उगाच गावभरून भंडारा मारून विठोबा माझा बसू नका, तर हात खाली करा. साईडला बसलेल्या प्रत्येक माणसाने देवाचं नाव जर मुखामध्ये आलं तर मंदिरापुढे चप्पल घालून जाण्याची ताकद पण तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण झाली नाही पाहिजे. आलेला प्रत्येक माणसाच्या मनामध्ये हा देव बसला पाहिजे. उठता बसता मनामध्ये फक्त नुसतं देवाला फुलं लावा तेवढे. आज बघा सकाळपर्यंत काम झालं की परत हेरकड फिरकाच पण नाही. देव आपलासा केलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी काय केलं? एक नव्हे दोन नव्हे तेरा दिवस इंद्रायणीच्या ढोवामध्ये गाथा बुडवल्या आणि त्यावेळेस तुकाराम महाराज त्या इंद्रायणीच्या ढोवापाशी अन्न पाणी सगळं सोडून दिलं आणि त्या इंद्रायणीच्या ढोवापाशी तेरा दिवस बसले. चौदा दिवसानंतर गाथा जशाच्या तशा परत भेटल्या. हे कुणावरती विश्वास टाकला तर त्या परमात्म्यावरती. आणि तो विठुराया आपल्या ह्या सोन्याळ नगरीमध्ये आपण भाग्यवान आहात मंडळी. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्या परमात्म्यासाठी आणि डुलत डुलत भजन करा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठल विठ्ठल
माझा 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 विठ्ठल माझा मी
म्हणा सर्वांनी विठ्ठल माझा माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा फोटो काढा सगळ्यांचा यांचा.
पंढरपुरामध्ये आले आणि विचारलं, ह्या ठिकाणी जनाबाईचं घर कुठं आहे? गावातल्या मंडळींनी सांगितलं, गावाच्या बाहेर गोपाळपूर आहे, त्या गोपाळपुरामध्ये जनाबाईचा प्रपंच आणि जनाबाई त्या ठिकाणी. कबीर महाराज त्या दिशेने निघाले आणि गावाच्या बाहेर गेल्यानंतर पुन्हा त्या पारावरती बसलेली मंडळी होती, त्यांना विचारलं, अरे इथं जनाबाईचं घर कुठं आहे? त्या प्रत्येकाने सांगितलं, असो का ते समोरचं घर जनाबाईचं, पण जनाबाई घरामध्ये नाही. जनाबाई घरामध्ये
नाही.
मग आता कसं करायचं, एवढ्या लांबून आलो आणि जनाबाई भेटत नाही. तेवढा दुसरा माणूस चालवता, काय रे कशाला बोललास? काय नाही म्हटलं, जनाबाईला भेटण्यासाठी म्हटलं, हे महाराज कोणतरी आलेले आहेत, जनाबाई घराचं दार बंद आहे. अरे ती काय म्हटला, तिथं गावाबाहेर भांडण करायला म्हटला. काय करायले? भांडणं करायले. त्या बाबांनी ऐकलं होतं लांबलचक कवी कौतुक. जनाबाई संकट प्रपंच दळण दळणारा परमात्मा माझा पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी जनाबाईसाठी धावत पळत जातो, त्या तिकडे दळण दळू लागतो. तो परमात्माचं मुखामध्ये नाव असणाऱ्या व्यक्तीच्या मुखामध्ये शिव्या आणि भांडणं चालू आहेत, ते पण गावाच्या बाहेर त्या ठिकाणी बघाल तरी जाऊन महाराज कबीर महाराज चालत निघाले. जात असताना गावाच्या बाहेर दोघी दोघीचं भांडणं चालू होतं, एक दुसरी महिला आणि ही महिला, दोघांचं भांडणं चालू आहे. एकीमेकीच्या झिंज्या धरलेल्या आहेत, ही जनाबाई त्याला हाणायला चालू केले, एवढ्या जोरात भांडणं चालू आहेत. आणि तेवढ्यात बाजूला बसलेले कबीर महाराजांनी विचार केला, म्हटला माझ्यासारखा येडा माणूस जगात कोणच नाही. म्हटलं मी येडा माणूस, म्हटलं ह्याला भेटायला आलोय, म्हटलं मी हिच्या तोंडात तीनशे ऐंशी शिव्या आहेत, म्हटले भवानी म्हणून चालू केलंय, मारा लागलंय म्हटलं, आणि हिला जनाबाईला देव भेटले तू. एक मिनिटाला शिवी हिच्या मुखामध्ये, हानाचं चालू आहे, माराचं चालू आहे, झिंजावड्याचं काम चालू आहे. आणि तेवढ्यात महाराज काय सांगावं मंडळी, आता एवढ्या लांबून आलोय म्हटला मी, ह्या जनाबाईच्या मुखामध्ये शिव्या आहेत, त्या जनाबाई काय थांबायला तयार नाही, पण आता एवढ्या लांबून आलोय तर एक मिनिट भेटावं तर म्हणले त्याला. म्हणून जनाबाईच्या जवळ गेले कबीर महाराज. आणि कबीर महाराज गेल्यानंतर त्या जनाबाईला म्हणले, हे जनाबाई, मी एवढ्या लांबून तुला भेटण्यासाठी आलोय ग बाई. हे म्हणजे हो बाजूला. बाबा घाबरलं, म्हणलं मग आता काय म्हणलं, आता हे कशासाठी आलो म्हटलं, इथं ही बाई माझी पण किंमत राखे ना. तोंडात शिव्या ऐकल्या आणि मी म्हणला येडा माणूस म्हणला ह्याच्या भेटीसाठी आलो. त्या ठिकाणी डोळे घट झाकले आणि त्या परमात्म्याला विनंती करून म्हणला, परमात्मा आता ही नीट नाही बसली तरी पण मी गपच कीर्तन करणार, लय काय बोललं तर खाली नाटक. एकदा काय झालं, बापाने खायला मटण आणलं, मटण.
काय आणलं? मटण. मटण आणलं खायला बापाने. घरात आणलं आणि बायकोच्याकडे पिशवी दिली हातात. बायकोने पिशवी हातात घेतली आणि बाजूला ठेवलं. तेवढ्यात कुत्रं आलं. आलेल्या कुत्र्याने कुरकुर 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 मटण खाऊन टाकलं.
घेऊन गेलं.
मटण संपलं. बारा वर्षाचं पोरगं खिडकीतनं बघत बसलो असं करत. मटण खाल्लं कुत्र्याने. आता बायकोला आता खाते की मग आता काय करावं?
नाही.
आलं बायको आली आणि बघितलं तर कुत्र्यानं मटण खाल्ले. आता काय करावं? आता माझी चिंता तुझं नारायणा. ह्या बाईनं दुसरं काही केलं नाही. साईडला कुत्रं कुरकुर करत होतं, खाऊन बाहेर चाललं होतं, धरली कानाला का आणि इड्यापासून कर अशी कापली. कापल्यानंतर कुत्रं पटा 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 मटण तयार केली, बगोल्यात घातली, शिजा लागले. पोरग बाळ बघायला लागले. बाप आपला हात चालून निवांत चालू करायला लागलाय. आता म्हणला मी सांगावं तर बाप कुत्रं खातंय आणि नाही सांगावं तर आई, सांगितलं तर आई,
मार खाते.
आणि सांगितलं तर आई लाता खाती आणि नाही सांगितलं तर बाप
कुत्र खाते.
आता सांगितलं, खाली उरावर आणून ठेवले बघा आमच्या, त्याच्याकडे बघायचं आहे. ಎಲ್ಲರೂ ಬರ್ರಿ टाइम ಆಗೈತೆ म्हणलं का बस जा म्हणायच्या अगोदर गप पिशवी घातलं बरं. माझं लक्ष तिकडंच आहे. कोणतरी पुजारी आलं, हा साडेसाती काही संपली नाही. आमच्या मठात एक माणूस आलता हो. आमच्या मठात माणूस आला, म्हटला सकाळ सकाळी म्हटला महाराज नमस्कार, म्हणला धन्य आहे, म्हणला तुम्ही धन्य आहे. मी म्हटलं काय झालं बाबा? काय नाही म्हटला, तुमच्यावर कामच कोणाचं नाही म्हटला, लय चांगलं आहे म्हटला मठ आणि तुम्ही म्हटला. बर बर म्हटलं काय झालं रे बाबा? म्हटलं काय नाही म्हटलं महाराज, म्हटलं काय सांगू, गावात लोक लय पिडाले म्हणताना रानात गेलो म्हणला राहायला. कुठे गेलो? कुठे गेलो? मावशी जरा बोलावं काही बोललो, शिमगा झाला आत्ताच. कुठे गेलो? हा असं जरा बोला आधी मध्ये हो तर करत जावा की मातीला असं का बसलाय? नाही कीर्तन आलाय. ए दम हो बाबा, दम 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 ना होगतीव दम. ही सगळी आणून तुझ्या पैसे सोडतो रे बाबा दम. त्यांनी काय केलं? काय सांगाल तुम्ही तुम्हाला?
हा आलं बाबा रानात गेलं राहायला.
रानात जाऊन राहील.
आणि रानात गेल्यानंतर रानामधली परिस्थिती अशी झाली की शेजारी त्यातला पिढा लागला शेतीसाठी, जमिनीसाठी पिढा, इथं बरं पोटासाठी हा केवढी आटायती पोट मोठे आणि वार हिंडवते दारोदार तुका म्हणे जळू पोट उभा संता पुढे नीट.
पाक एवढी आठवण
त्या परमात्म्याच्या चरणी लागावं माणूस म्हणतात. पण शेतासाठी त्या ठिकाणी भांडणं चालली. ह्या बाजारात उभ्याने शेत विकून टाकलं आणि गाव सोडलं, शेत सोडलं, दुसऱ्या गावात गेलं. दुसऱ्या गावात गेलं आणि पाहुण्याच्यात राहिलं जाऊन. उरांमध्ये कमी धरण गावातली माणसं काही कमी पडले पण पाहुण्याला मोठं करायला लागायचं म्हणतात, ते गावात लोक पिडायला लागले. तिथं लोकांनी पिडलं म्हणतात, तिथली जमीन उभ्याने इकलं आणि कर्नाटकात गेलं राहायला. तिथली लोक पिडाली म्हणून म्हणलं आता माझं कुठेतरी चांगलं होते म्हणून म्हणलं देवाच्या पाया पडून भुयार मठावर आलं ते. आणि मठावर आलं, संध्याकाळी झोपलं, झोपल्यानंतर मोबाईल लावलं चार्जिंगला. सकाळी दिवस उगायला बघतो हुनूरवरून लोक फुलजयंती माळीला जाते, भाद्रासनाने चार्जर आणि मोबाईलच घेऊन गेली त्याला. ती बसलं माझ्यापाशी, म्हणला गावात पिडलं म्हणताना कर्नाटकात गेलो म्हणला, कर्नाटकात कळलं म्हणला कुठेतरी चांगलं होईल म्हणून इथं आलो म्हणला, तर इथं पण माझ्या साडेसाती काय संपली.
किती विधी झाली.
मग इथं जर साडेसाती संपत नसेल तर इथं काय करावं लागेल? इथं ते करावे देवाचे करुणिया मन शुद्ध व्हावे.
देवाचे चिंतन मन शुद्ध व्हावे.
त्या परमात्माला आपलंस करण्यासाठी अंतकरणापासून देवाला हाक मारा मंडळी. हा पंढरीचा पांडुरंग तुमच्या भक्तीची तुमच्या सेवेसाठी नाही धावला तर म्हणेल त्या ऐकायला तयार आहे. एकदा विश्वास ठेवा मंडळी. जगाचे जगद्गुरु श्रीमंत तुकाराम महाराज, राष्ट्रीय संत गाडगे बाबा, वैराग्य संपन्न बागडे बाबा, भीमदास बाबा यांनी पूर्ण अखंड आयुष्य जगासाठी खर्च केले. त्या थोर संतांचं पाय लागलेलं हे पवित्र ठिकाण आहे. एकदा भजन करा मंडळी. राधे गोपाल.
गोपाला गोविंद गोपाला गोपाला गोविंद गोपाला, राधे गोपाला गोविंद गोपाला, आ गोविंद गोपाला ये नंदलाला, गोविंद गोपाला ये नंदलाला, आ राधे गोपाला गोविंद गोपाला, आ राधे गोपाला गोविंद गोपाला.
हो, देव कसा आहे? देव भावाचा भावाचा नाही.
भावाचा नाही कुणाच्या बापाचा
अभंग कुठला घेतलाय? क्षणोक्षणाची करावा विचार तरावया पार.
भवसिंधू
माणसाने जर टायमा टायमाला विचार नाही केला तर दुःख भोगल्याशिवाय राहणार
नाही.
एकदा एक आजी डोक्यावरती बोचकं घेऊन जतच्या स्टँडवर फिरत होती. कुठं फिरत होती?
जच्चे स्टँडर्ड
तुम्ही कोण बोलतच नाही का काय? आजी कुठे फिरत होती?
मी जाऊ का? हाय खाली जा म्हणते त्यांनी, त्यांना काय घेणं देणं नाही.
खाली उतरायचं आहे.
उद्या रोज महाराज रस्त्यावर भेटतेच म्हणते आम्हाला. इकडून भुयाला जायला रस्ता तोच आहे आणि इकडून संकाला जायला रस्ता तोच आहे.
हात केलं झालं.
इल्ली भेटे आली तर चौदा भेटे असताना म्हणते त्यांनी. आली भेटे सोना फाटे मला चिवडा तिल्ला करे भेटा इथं आहे समोर चिवडा, मटकी चिवडा खायचा आहे खायचा आहे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.